अपघातामध्ये जखमी झालेले आगळगावचे भानुदास चंदनशिवे यांचे निधन. कवठे महांकाळ शहरातील कुच्ची कॉर्नर येथे मंगळवारी दिनांक 5 रोजी आगळगाव येथील भानुदास साधू चंदनशिवे यांच्या पायावरून क्रेन गेल्याने चंदनशिवे यांचा डावा पाय पूर्णपणे निकामी झाला होता. त्यांना उपचारासाठी सांगली येथे रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान आज भानुदास चंदनशिवे यांचा मृत्यू झाला आहे. कवठे महांकाळ येथील कुच्ची कॉर्नर येथे सायंकाळच्या सुमारास भानुदास चंदनशिवे हे रस्ता ओलांडत असताना या दरम्यान समोरून क्रेन येत होती. क्रेन चालकाला समोर चंदनशिवे आले आहेत हे लक्षात न आल्याने भानुदास चंदनशिवे हे क्रेनखाली सापडून गंभीररित्या जखमी झाले होते. त्यांना उपचारासाठी तातडीने सांगली येथे पुढे पाठविण्यात आले होते. भानुदास चंदनशिवे यांच्या पायाचे रविवारी ऑपरेशन करण्यात आले होते. ऑपरेशन देखील सक्सेस झाले होते असे समजते, परंतु आज त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती समजून आली आहे. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.